हे आहे वैष्णवी मीडिया ग्रुप आणि आपण पाहत आहात CV9 Marathi. आम्ही दाखवतो फक्त सत्य.
खडकी डोंगरगाव येथे बिबट्याचा थरार. आई वडिलांच्या डोळ्या देखत नेले फरफटत. प्राणघातक हल्ल्यात 4 वर्षांचा चिमुकला ठार. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुका अंतर्गत येत असलेल्या खडकी डोंगरगाव येथे आज दिनांक 9 जानेवारीला सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. बिबट्याने 4 वर्षांच्या चिमुकल्यावर हल्ला करून त्याला घरातून उचलून नेले. या हल्ल्यात त्या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृत्युमुखी पडलेल्या चिमुकल्याचे नाव हियांश शिवशंकर रहांगडाले, वय 4 वर्ष असे आहे. हियांश आपल्या आई-वडिलांसोबत घराच्या मागील अंगणात चुलीजवळ बसलेला होता. त्याचवेळी दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला चढवत चिमुकल्याला आई-वडिलांदेखत उचलून नेले. पालकांनी आरडाओरड करत बिबट्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही वेळाने चिमुकल्याचा मृतदेह आढळून आला. या घटनेनंतर गावात प्रचंड संतापाची लाट उसळली असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. खडकी परिसरात बिबट्याचा मुक्त संचार वाढला असून याआधीही अनेकदा ग्रामस्थांनी वन विभागाकडे तक्रारी केल्या. मात्र वेळेवर ठोस उपाययोजना न झाल्याने आज एका निष्पाप जीवाला प्राण गमवावा लागल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. या दुर्दैवी घटनेमुळे रहांगडाले कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण गाव शोकसागरात बुडाले आहे. प्रशासनाने तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. CV9 मराठीकरिता अमृतलाल चरडे, मुख्य संपादक, तुमसर.